वर्तुळाची संकल्पना स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी पुष्पींचा वापर केलेला आहे. याला रांद सुद्धा म्हणतात की हे विद्यार्थ्यांना हाताला अजिबात लागू शकत नाहीये. या ठिकाणी हे वर्तुळ केंद्र आहे. आता वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू आणि जर वर्तुळ केंद्रातनं जर गेलं तर त्याला व्यास म्हणतात, हे विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो किंवा त्यांना रबराच्या सहाय्याने दाखवा हेही सांगू शकतो. वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू जर आपण घेतला तर त्याला त्रिज्या म्हणतात, हे आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो. आता या व्यासामध्ये दोन त्रिज्या येतात. या ठिकाणी वर्तुळावर कोणतेही दोन बिंदू घेतले पण ते वर्तुळ केंद्रातून जात नसेल तर त्याला जीवा म्हणतात, हे विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो. आणि विद्यार्थ्यांच्याकडून आपण कृतीयुक्त असं त्रिज्या असेल, व्यास असेल आणि जीवा असेल हे घटक आपण विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे सांगू शकतो, त्यांच्याकडून करून सुद्धा घेऊ शकतो.